बांधवांनो, आज कोल्हापुरातल्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये आपल्या नेरली तामगावच्या सर्जा बैलानं चॅम्पियन ऑफ the show हा भव्य दिव्य असा किताब जो आहे तो पटकावलेला आहे आणि या संदर्भात आता बोलण्यासाठी आपल्यासोबत या बैलाचे मालक आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली सविस्तर माहिती घेऊया. साहेब, तुमचं नाव आणि संपूर्ण पत्ता अगोदर सांगा आपल्या दर्शकांना.
माझं नाव सागर विलास पाटील, नेरली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
आज कृषी प्रदर्शनामध्ये तुमच्या सर्जा बैलानं या ठिकाणी चॅम्पियन ऑफ the show हा किताब पटकावलेला आहे. काय भावना आहे तुमच्या त्या संदर्भातल्या, त्या जरा सविस्तर सांगा.
आमच्या सर्जा बैलांना जो आमचा म्हणजे आजचा या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये चॅम्पियन ऑफ the show जो किताब पटकवलेला आहे तो आम्हाला फार म्हणजे फार आनंददायी आहे. कारण आजपर्यंत आम्ही जी जनावर सांभाळतो आणि जे आम्ही त्यांच्यासाठी राबलोय तिने आज सर्जानं आमची चीज केलेली आहे.
कोणाच्या हस्ते हा किताब जो आहे तो तुम्हाला वितरित करण्यात आला?
उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्याकडून आम्हाला किताब मिळालेला आहे.
आपण बघू शकता की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते यांना हा मानाचा जबरदस्त असा किताब मिळालेला आहे. बैलानं तो पुरस्कार पटकावलेला आहे, मालकाला प्रचंड आनंद झालेला आहे, अशा भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत. किती वर्षापासून तुम्ही बैल सांभाळता आणि हा बैल तुमच्याकडे किती वर्षापासून?
मला हा करोनामध्ये लागलेला नाद आहे आणि हा बैल माझ्याकडे आता एक 1.75 वर्षाला आहे माझ्याकडे.
कुठून घेतला होता, काय याची पार्श्वभूमी सांगा जरा.
हा बेळंकी, तालुका जत, आतनीकर यांच्याकडून घेतला होता.
बर, कितीला घेतला होता?
त्यावेळी 2,51,000ला घेतला होता.
हाच का घेतला? तुम्ही अनेक बैल बघितले होते, मात्र आत्मीकरांच्याकडे असलेला हा बैलच तुम्हाला का आवडला?
हा मोठ्या मापाचा आहे आणि ब्रिडिंगसाठी म्हणजे नैसर्गिक रत्नासाठी अतिशय चांगला आणि म्हणजे प्रॉपर त्या लेवलचा आहे.
हा, एकीकडे खिलार वंश जो आहे तो नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे आणि बैल दुर्मिळ होत चाललेले आहेत. एका बैलाला 12 कासरं लागतील असं भाकीत केलं जातंय, वारंवार सांगितलं जातंय. आणि तुम्ही फार भाग्यवान आहात, तुम्ही नशीबवान आहात, तुमच्याकडे सर्जासारखा एक म्हणजे एवढा नामांकित असा बैल आहे. तुम्ही खिलार वंशच का निवडला किंवा खिलार बैलाचं संगोपन का करता?
आजच्या ह्या जीवनामध्ये रोजच्या धगाधगीमध्ये कामामधनं आपण कंटाळून घरी गेलो आणि एक 10 मिनटं जर गोट्यामध्ये गेलं तर दिवसभराचं कामाचं जे टेन्शन आहे ते पूर्णपणे म्हणजे माइंड न्यूट्रल करायचं काम हे खिलार करतंय. त्यासाठी आम्ही खिलार सांभाळतो.
खिलारच का, बाकी बैल पण देखणे असतात?
नाही, खिलार हा म्हणजे आमची माणसं असेल किंवा सगळ्यांचीच, खिलार बघितल्यानंतर माणसाला एनर्जी येते.
ज्याच्या घरात खिलार आहे, म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की जिथं घर आहे तिथं गोठा असावा आणि गोठा आहे तिथे खिलार असावी, मग ती गाय असेल किंवा बैल असेल, तर खिलार तेवढी एनर्जी देतं आपल्याला. हा आमचा पण अनुभव आहे.
त्याची शिंग असतील, वशिंड असेल, पायातल्या नक्की असतील, या संदर्भात काय सांगाल? अत्यंत देखणा बैल तुमच्या दावणीला आहे, कारण प्रत्येक शेतकऱ्याची भावना असते की सर्वात देखणं जनावर आहे ते आमच्या दावणीला असलं पाहिजे. सर्वात देखणा बैल किंवा सर्वात देखणं जनावर जे आहे ते आपल्या दाव्याला असलं पाहिजे.
ह्यासाठी आम्ही बरंच म्हणजे सतीश अंडे सावकर आम्ही बरंच असं देखणं रूप बघायसाठी खूप फिरलो आम्ही त्यावेळी. तर यातून चांगला ही वस्तू आम्हाला मिळालेली आहे आणि त्यासाठी म्हणजे आम्ही जसं लहान मुलाला सांभाळतात तसं आम्ही बैलाला सांभाळतो. त्याचं खाणं असेल, पिणं असेल, व्यायाम असेल, फिरणं असेल, हे सगळं आम्ही एखाद्या लहान मुलाला कसं सांभाळत असं त्या पद्धतीने आम्ही यांच्यावर प्रेम करतो आणि त्या पद्धतीने आम्ही हे सांभाळतो.
महाराष्ट्र केसरी पैलवान असेल किंवा हिंदी केसरी पैलवान असेल अथवा एखाद्या सिनेमामधला आघाडीचा हिरो असेल, त्याला देखील लाजवेल इतकं सौंदर्य या बैलाजवळ आहे आणि खिलार बैल असल्यामुळे त्या सौंदर्यामध्ये आणखी भर पडलेली आहे. याचं सौंदर्य तुम्ही कसं जोपासलंय, कशा पद्धतीने निगा राखता त्याची?
जागी वाटल हे जे वेळेवर खाणं घालणे, व्यायाम करून घेणे, यामुळे याचं सौंदर्य टिकलं जातं.
तुम्ही ज्यावेळेस हा बैल प्रदर्शनात आणला होता त्यावेळेस तुमच्या काय भावना होत्या? तुम्हाला वाटलं होतं का आपल्याला पहिल्या क्रमांकाचं किंवा चॅम्पियन ऑफ the show हे एवढं मोठं पारितोषिक मिळेल किंवा त्यामध्ये आपण प्रथम येऊ असं वाटलं होतं का तुम्हाला?
ज्यावेळी पहिल्यांदा इथं प्रदर्शनामध्ये आल्यानंतर बरीच जनावर आम्ही बघितली, पण मापाला आणि शरीरयष्टीला बैल आमचा सर्वात मोठा आहे हा विचार करून आम्ही म्हणजे डोक्यात होता विषय होता की पहिला नंबर येणार, पण चॅम्पियन ऑफ the show हे आमच्यासाठी एक कौतुकाची गोष्ट आहे आणि एक अनपेक्षितपणे झालेला आमचा विजय म्हणताना काय हरकत नाही.
चॅम्पियन ऑफ the show मिळवण्यासाठी जे निकष लावलेले होते पंचांनी, कोणते निकष लावले होते, काय बघून त्याला चॅम्पियन ऑफ the show हा किताब दिलाय ते सांगा.
बैलाची उंची, बैलाची छाती, शरीरयष्टी, चालणं, उभा राहणं, शिंग, वशीन, ह्यामुळं हा निकष जजिंगमध्ये होतोय आणि त्यामध्ये हा पूर्णपणे आमचा उतरलेला आहे.
कशा पद्धतीनं फिट बसला, किती हाईट आहे साधारण, वजन वगैरे तुम्ही कधी करून बघितलं?
वजन केलेलं नाही, पण फुल मापाचा जो 7.5 इंचाचा जो बैल मानला जातोय किंवा वयस्कर लोकांना म्हणला तर मोठ्या मापाचा बैल म्हणजे 7 इंच झाला की बैल मोठ्या मापाचा मानला जातोय तशामध्ये. आणि आपला हा बैल ज्ञानेश्वर पालखी जे मलकापूरमध्ये निघते त्याला सुद्धा एक 40 किलोमीटर पालखीला जाऊन आलेला बैल आहे.
अरे वा, अतिशय चांगली गोष्ट आहे. शिंगाविषयी काय सांगाल? शिंग अत्यंत देखणे आहेत बैलाचे, त्याची शिंगाची निगा पण अत्यंत म्हणजे राखलेलं आहे स्वच्छ.
त्यासाठी हो हो आम्ही ज्यावेळी रेग्युलरमध्ये सुद्धा शिंगाला खोबरेल तेल लावणे, पॉलिश करणे, जर समजा त्याला कुठं घासू नये, काय करू नये म्हणून व्यवस्थित बांधणे, ही काळजी आम्ही शिंगासाठी घेतोय.
जातो आला.
फिनिशिंग जबरदस्त आहे, म्हणजे चकाकी इतकी दांडगी आहे याला. आंघोळ वगैरे घालताना काय काळजी घेत आहे?
त्याला साबण, शॅम्पू करून ब्रशने व्यवस्थित उसने चांगल्या लेवलला आम्ही ते सांभाळतो.
मैदान बघायला जायचं आपल्याला.
एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, त्याचं दैनंदिन जे रुटीन आहे ते कशा पद्धतीने आहे ते सांगा. कोणकोणत्या शर्यतीमध्ये तुम्ही त्याला उतरवलं आतापर्यंत, किती ठिकाणी त्यानं भाग घेतला होता वगैरे, किंवा अवताला कधी तुम्ही झुकता की या सर्व विषयावर सांगा.
सकाळी साधारण एक 5:30ला दिनक्रम चालू होतो. उठल्यानंतर पहिला बाहेर बांधतो आम्ही. बांधल्यानंतर त्याला खायला घालतो. मग थोडा वेळ एक 8 वाजेपर्यंत झाल्यानंतर मग तिथनं पुढे थोडं फिरायला नेतो. रानातली वैरणं वगैरे जनावरांची लागतात ती पण ह्याला झोपून जाऊन घेऊन येतोय. आणि आम्ही हा ब्रिडिंगसाठी म्हणजे नैसर्गिक रेतनाचा, गाईच्या नैसर्गिक रेतनासाठी आपण यांना वापर करतो, त्याचा उपयोग असतो. आणि बऱ्याच अशा प्रदर्शनामध्ये जातो, बऱ्याच ठिकाणी हिने चॅम्पियनशिप घेतलेलं आहे. पण आतापर्यंत 10+ चॅम्पियनशिप घेतलेले आहे.
एकूण किती किती चॅम्पियनशिप आतापर्यंत?
पण भीमा कृषीसारखा मोठा अवॉर्ड हा पहिल्यांदा त्याने पटकावलेला आहे.
रोजचं खाद्य वगैरे कसं असतं?
त्याला शेंगपेंड, मकाचुनी, सातू, गहू भुसा असं त्याला हे आहे. आणि वाळा कडबा, ओला कडबा ही त्याला वैरण लागते गवत.
सर्व बाकी पशुपालक असतील किंवा सर्वसामान्य जनता असेल त्यांना काय विनंती कराल तुम्ही? कारण बैल वगैरे पशुधन जे आहे ते हळूहळू हळू म्हणजे संपुष्टात येत आहे.
आता कसं आहे, माझी एक मनापासून इच्छा आहे की प्रत्येकानं जिथं घर आहे तिथं गोटा असावा. आता गोटा प्रत्येकाला शक्य होत नाही, तरी पण एखादी गाय सांभाळावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. कारण कसं आहे, जोपर्यंत त्या गोष्टीच्या जवळ जात नाही आपण तोपर्यंत तिची आवड निर्माण होत नाही. लॉकडाऊनमध्ये काय करायचं म्हणून आता जशी मी मुलाखत द्यायला तशी बऱ्याच लोकांची मुलाखत मी बघितली आणि त्यानंतर एक गाय घेतली. असं करत करत आता 5-7 गायी आणि 5-7 3-4 बैल आहेत माझ्याकडे आता. फक्त हे म्हणजे मी कसं आता मुलाखत द्यायला ते मुलाखत बघूनच मी प्रेरित होऊन हे काम केलेलं आहे. आणि ज्यावेळी माणूस खिलार सांभाळणार, ज्यावेळी खिलार सांभाळणार त्यावेळी त्या माणसाची मानसिकता एकदम हेवी होत जाणार.
स्वप्नील आणि आणणार आहे 70,000.
बरोबर. तर यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं आपण प्राण्यांच्यावरती, पशुपक्ष्यांच्यावरती प्रेम केलं पाहिजे आणि त्यांचा सांभाळ केला पाहिजे. त्यांच्याकडं अनेक गाय आहेत, अनेक बैलं देखील आहेत आणि सर्जासारखा अत्यंत देखणा बैल जो आहे हा बैल पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य म्हणजे शर्यतप्रेमी बांधव असतील किंवा शेतकरी असतील ते या ठिकाणी येत असतात आणि त्यांनी खऱ्या अर्थाने ही पशुपालक संस्कृती जी आहे ते पुढे नेण्याचा काम जे आहे ते सुरू ठेवलेलं आहे. आपण सर्वजण त्यांना धन्यवाद देऊयात. सर्जा बैलाचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण विशेष अभिनंदन करूया आणि इथेच थांबूया. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.
वय वर्ष 4 सांगा होतं चॅनलला.
वय वर्ष 4.
वय वर्ष, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.